महत्त्वाची बातमी, मुंबई विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालय, स्वायत्त महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्थांमध्ये पदवीच्या तिसऱ्या आणि चौथ्या वर्षी अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाची गुणवत्ता यादी आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जाहीर होणार आहे. यंदा 2,50,453 विद्यार्थ्यांनी विविध अभ्यासक्रमांसाठी 8,70,595 अर्ज दाखल केलेले आहेत. त्याचबरोबरीनं आपण बघतोय एक महत्त्वाची ही बातमी आहे, कारण मुंबई तसंच मुंबईशी संबंधित स्वायत्त महाविद्यालय आणि मान्यताप्राप्त शिक्षण संस्था आहेत. या संस्थांमधल्या पदवीच्या तिसऱ्या आणि चौथ्या वर्षी अभ्यासक्रमांच्या पहिल्या वर्षाची गुणवत्ता यादी आज संध्याकाळी 5 वाजता जाहीर होणार आहे. यंदा 2,50,453 विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या अभ्यासक्रमांसाठी 8,70,595 अर्ज दाखल केलेले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, ज्याची सर्व विद्यार्थी खरं तर वाट बघत असतात ती गुणवत्ता यादी म्हणजेच कट ऑफ जो आहे तो ती आज जाहीर होणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयाच्या आणि स्वायत्त महाविद्यालयाची जी मान्यताप्राप्त शिक्षण संस्था आहेत त्याच्या पदवीच्या 3 आणि 4 वर्षीय अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाची गुणवत्ता यादी म्हणजेच कट ऑफ आज संध्याकाळी 5 वाजता जाहीर होणार आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर मग BCom आहे. BComमध्ये जे इतर विषय आहेत म्हणजे मॅनेजमेंट स्टडीज असतील, अकाउंट अँड फायनान्स असतील, BSc, BSc IT, BSc computer science आणि BA अशा ज्या शाखांनी अर्ज आहेत त्यांची कट ऑफ आज लागणार आहेत. जर आपण हा संपूर्ण आकडा पाहिला तर मग जवळपास 2,50,000 विद्यार्थ्यांनी विविध अभ्यासक्रमांसाठी 8,70,000 अर्ज केले आहेत. त्यामुळे पहिल्या गुणवत्ता यादी अंतर्गत संबंधित महाविद्यालयात जागा मिळालेल्या विद्यार्थ्यांना कागदपत्रांची म्हणजेच ऑनलाईन पडताळणी केली गेली आहे आणि ज्यांची ऑनलाईन पडताळणी झाली नाही आहे ते नंतर अर्ज दाखल करून देखील प्रवेश प्रक्रिया आपली पूर्ण करू शकतात. त्यामुळे आज जी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. संध्याकाळी 5 वाजता पहिला कट ऑफ जो आहे तो जाहीर होणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तर पदवी प्रवेशाची ही पहिली यादी जाहीर होणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहेच, पालकांमध्ये सुद्धा तेवढीच धाकधूक असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.